श्रीमंत यशवंतराव होळकर चषक स्पर्धेचे आयोजन पुण्यातील कर्वेनगर येथे करण्यात आलं. सुकाई क्रीडा मंडळ खडपोली संघ हा या कबड्डी स्पर्धेचा मानकरी ठरला असून यांना पंधरा हजार व चषक देऊन सन्मानित करण्यात आलं, तर द्वितीय क्रमांक सुकाई क्रीडा मंडळ ओवळी यांनी पटकाविला आहे. तृतीय क्रमांक वाघजाई क्रीडा मंडळाला मिळाला असून त्यांना चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. चतुर्थ क्रमांक मानाई क्रीडा मंडळ तळवडे, तसेच उत्कृष्ट खेळाडू रमेश वरक, उत्कृष्ट चढाई गणेश बावधने, उत्कृष्ट पकड दीपक जोरे यांना मिळाला आहे. यावेळी भगवान महाराज कोकरे, चिपळूण तालुक्याचे आमदार शेखर निकम, नगरसेवक राजाभाऊ बराटे, सुशील मेंगडे, जयंत भावे, सायली वांजळे, संगीता बराटे, विजय खळदकर, संतोष बराटे, स्वप्नील दुधाने, सचिन दांगट, रुपेश कदम, विष्णुपंत सलगर, राहुल ढवे, कवयित्री निशा शिंदे, उद्योजक तुकाराम काळे, रोहिदास गोरे, प्रकाश घंटी, विठ्ठल कडू, रवींद्र ननावरे, तालुका क्रीडा अधिकारी संदीप वांजळे, महावितरण अधिकारी कार्यकारी अभियंता विजय फुंदे आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत ही विकास माने, भगवान शिंदे, मंगेश कोकरे, रुपाजी गोरे, संतोष वरक यांनी घेतलेली दिसते.
चिपळूण तालुका धनगर समाज पुणे गेली चार वर्ष कर्वेनगरमध्ये भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करते. यंदा श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर चषक पर्व चौथे यंदा जोरदार साजरं झालं. त्याला भूतो न भविष्यती असा इथल्या कोकणातून आलेल्या धनगर समाजाच्या सगळ्या तरुणांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तसेच इथल्या महिलांचा सुद्धा यंदा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या यंदाच्या वर्षी याचं अध्यक्षपद जे होतं ते संतोष जनार्दन वरक यांच्याकडे गेलेलं आहे. फक्त कर्वेनगरमध्ये नव्हे तर पूर्ण पुण्यातून चिपळूण तालुक्यावरून आलेल्या धनगर समाजांनी या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद दिला आणि या कार्यक्रमाचं आयोजन हे पुणे शहरातल्या अनेक संघटनांनी केलं. तू कार्यक्रमामध्ये माननीय बाबू खरात, भगवान शिंदे, रामचंद्र शेळके, पांडुरंग खरात, काशीनाथजी गोरे, अशोकजी बुरटे, सुखदेवजी खरात सुखदेवजी खरात संजयजी खरात, संतोषजी गोरे, बारकू खरात, सुनील खरात आदी मा मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली संतोष जनार्दन वरक, मंगेश बबन कोकरे, रुपाजी पांडुरंग गोरे, सुनील गोविंद कोकरे, मधुकर सीताराम जानकर, सुभाष नाना वरक, संजय रामचंद्र बावधने, पांडुरंग नारायण शेळके, राजाराम लक्ष्मण गोरे, आनंद बापू वरक, विलास पांडुरंग खरात, सुनील बबन गोरे, दीपक कोंडीबा झोरे, शांताराम बाब्या येडगे, सुनील येडगे, नरेश हिरवे, प्रशांत येडगे, सुरेश बावधने, रमेश वरक, विकास वरक, संजय ढेवे, दीपक खरात, अनिल कोकरे, बाबू येडगे, पांडुरंग माने, संदीप शेळके, दीपक गोरे, सुनील खरात, संतोष बावधने, सुरेश वरक, सुनील शांताराम कोकरे, विजय खरात, पांडुरंग वरक आदी अ, सगळ्या कार्यकर्त्यांच्या अथक प्र प्रयत्नातनं हा यंदाचा यशवंतराव होळकर चषक अ, भव्य कबड्डी स्पर्धा इथे आयोजित करण्यात आली होती आणि त्यांना चिपळूणमधनं आलेल्या सर्व अ, र- क्रीडा रसिकांनी, कबड्डी रसिकांनी भरपूर दाद दिली.
साधारणतः किती संघांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे?
सव्वीस संघ याच्यात सहभागी झालेले होते.